शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्को जागतिक वारसा नामांकन यादीत समाविष्ट झाल्याबद्दल चोपड्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात कर आला छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण अर्पण करून भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घोषणा दिल्या भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष कांतीलाल पाटील पिंटू पाटील राकेश पाटील डॉक्टर डॉक्टर विकी सनेर माजी नगरसेवक राजेंद्र जयस्वाल हरीश ममाळी भरत सोनगिरे यांच्याशिवाय भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते जनता भारतीय आज संपूर्ण तर प्रत्येक मावड्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी एक अभिमानाचा क्षण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक वारसा आपल्या सगळ्यांना सा। सांगणारे त्यांचा पुवर्णकालीन इतिहास या किल्ल्यांमुळे आजही आपण अनुभवतो आहे अशा बारा किल्ल्यांचा समावेश आज युनेस्कोने जागतिक वारशात केलेला आहे ही खरोखर प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की शौर्याचं प्रतीक आहे अभिमानाचं प्रतीक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते आज जागापर्यंत प्रत्येक क्षेत्रात राजकीय असो सामाजिक असो त्यांनी त्यांचा वारसा त्यांच्या विचारसरणीत कुठलंही सरकार काम करतं त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि संस्कृती मंत्रालयाने जो पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला आज यश आलं आणि आज हा ऐतिहासिक निर्णय झाला या ऐतिहासिक निर्णयाचं आम्ही कोपडा शहर आणि ग्रामीण भारतीय जनता पार्टीतर्फे आज इथे जल्लोष व्यक्त करून फार मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करतो